बोलो सुधार भाई.
हेलो, क्या चल रहा है?
हाँ, थोड़ा टाइट हो गया, तीन रुपए.
तीन रुपए टाइट है.
हाँ, दो हजार हुआ, सोलह सौ से दो हजार हुआ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे कांदा उत्पादनासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. साऊथमधल्या जे मुख्य कांदा मार्केट आहे तिथला आपण बाजारभाव सांगणार आहे आणि तिथल्या नवीन कांद्याची काय परिस्थिती आहे आणि तिथे पावसाची काय परिस्थिती आहे, या पावसामुळे काय कांद्याचा हाल झालेला आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. आणि तिथल्या लोकल जे काही आडत दुकानदार आहे त्यांच्याशी पण आपलं बोलणं झालेलं आहे, नेमकं ते काय म्हणतायत आणि तिथली काही आवक काय आहे ते पण आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घ्यायचं आहे. व्हिडिओच्या शेवट पण तुम्ही बघा, त्या आडतदारांनी तिथल्या सगळं परिस्थिती कशा प्रकारे सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया जे बेंगलोर मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, बेंगलोर मार्केटचा जो कालचा बाजारभाव आहे ते अशा प्रकारे आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल जे काही बाजारभाव निघालेला आहे त्यामध्ये कर्नाटकमध्ये जवळजवळ तीन हजार नवीन कांदा आलेला आहे. तीन हजार बॅग्स जवळजवळ इतका जो काही कांदा आहे, नवीन कांद्याची आवक काल झालेली आहे. आणि त्याचं काय रेट ते निघालेलं आहे ते निघालेलं आहे बघा, आठशे रुपयापासून ते सतराशे रुपयापर्यंत त्यांचा दर काल नवीन कांद्याला दर भेटलेला आहे. आणि ते त्यामध्ये जास्तीत जे काही बाजारभाव आहे, सरासरी जो बाजारभाव आहे चौदाशे ते पंधराशे रुपये नवीन कांद्याला एक नंबर बाजारभाव भेटलेला आहे. आणि आपल्या महाराष्ट्र कांद्याला म्हणजे बेंगलोरमधल्या मार्केटमध्ये आपल्या महाराष्ट्र कांद्याला म्हणजे नेमकं नगर आणि बीड या दोन जिल्ह्याचा कांदा तिथं जास्तीत जास्त प्रमाणात येतो. तिथलं जे काही लॉट आहे, एक दोन जो लॉट आहे ते अठराशे रुपये ते दोन हजार रुपयेपर्यंत आहे. आणि बिग साईज जो कांदा आहे ते सोळाशे ते अठराशे रुपये आहे. आणि मुक्कल कांदा जो आहे पंधराशे ते सोळाशे रुपये आहे. मीडियम कांदा जो आहे तेराशे ते पंधराशे रुपये आहे. गोल्टा नऊशे ते हजार, गोल्टी चार ते सहाशे रुपये. आणि जोड आणि चोपडा कांदा म्हणजे खराब कांदा असलेला जो आहे तीनशे रुपये ते सहाशे रुपयेपर्यंत आहे. आणि जे कलर गेलेला आहे खराब कांदा जो आहे हजार रुपयाशे तेराशे रुपयापर्यंत आहे. आणि नाशिकचा जो कांदा तिथे बेंगलोर मार्केटमध्ये गेलेला आहे ते तेराशे रुपयापासून ते पंधराशे रुपयेपर्यंत बाजारभाव काल बेंगलोर मार्केटचा बाजारभाव आहे. आणि नवीन कांद्याची पण आवक वाढलेली आहे, कारण की सध्या पाऊस इकडे जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे शेतकरी गडबड करून मार्केटमध्ये कांदा घेऊन जाण्याचा प्रयत्न चालू आहे. ठीक आहे, तर आता आपण म्हैसूर जे काही कांदा मार्केट आहे तिथलं पण अवस्था जी परिस्थिती आहे ते जाणून घ्यायचं आहे. तिथे जे काही महाराष्ट्राचा जो कांदा आहे, फुल साईजचा कांदा आहे तो गेलेला आहे अठराशे ते एकोणीसशे रुपये पण गेलेला आहे. तर बिग साईज कांदा जो आहे सतराशे रुपयापासून ते अठराशे रुपये आहे. आणि मुक्कल जो आहे सोळाशे रुपयापासून ते सतराशे रुपयेपर्यंत आहे. मीडियम सोळाशे रुपयापासून ते सतराशे रुपयेपर्यंत आहे. अशा प्रकारे नाशिक जो कांदा गेलेला आहे बिग साईज कांदा म्हैसूरला, ते सोळाशे रुपयापासून ते अठराशे रुपयाच्या दरम्यान गेलेला आहे. मीडियम कांदा जो आहे चौदाशे रुपयापासून ते सोळाशे रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि नवीन कांद्याचा जो बाजारभाव आहे म्हैसूरमध्ये ते बाराशे रुपयापासून ते सोळाशे रुपयापर्यंत गेलेला आहे. तर हा होता म्हैसूर कांदा बाजारभाव. तर आता आपण जे काही हैदराबाद मार्केटला मार्केटचे काही बाजारभाव आहे ते जाणून घ्यायचा आहे. हैदराबादमध्ये मोठा प फेरबदल झालेला आहे. व्हिडिओ तो तुम्ही ऑडिओ ऐकणारच आहे, त्यामध्ये त्यांनी काय म्हणलेलं आहे. तर काल आजची आजच्या डेटचं तुम्ही बाजारभाव सांगतो तुम्हाला. आज जवळजवळ पन्नास ते पंचावन्न गाड्याची आवक झालेली आहे. मागील तीन दिवसाखाली आवक दीडशे प्लस होती. अचानक आवकमध्ये भरपूर प्रमाणात घसरण झालेली आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचा कांदा पूर्णपणे कमी झालेला आहे. त्यामुळे आता आजच्या तारखेला जवळजवळ तीन रुपये बाजारभाव टाईट आहे. म्हणजे तीन रुपये बाजारभाव तीन रुपयांनी बाजारभाव वाढलेला आहे. मागच्या दोन दिवसाखाली सतराशे अठराशे रुपये काही वक्कल जात होतं, तर काही वक्कल आज दोन हजार रुपये गेलेला आहे. सरासरी बाजारभाव एक नंबर अठराशे ते दोन हजार रुपये बाजारभाव आज हैदराबाद मार्केटमध्ये बघायला भेटलेला आहे. म्हणजे जुन्या कांद्याचा बाजारभाव आज हैदराबाद मार्केटमध्ये चांगला निघालेला आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की प्रत्येक दिवशी एक दोन रुपये कांद्याचा बाजारभाव वाढ आहे असे ते म्हणत आहे. आणि मागील या आठवड्यामध्ये जवळजवळ जास्त प्रमाणात पाऊस पडल्याने नवीन कांदा हा खराब कांदा झालेला आहे. नवीन आणि मार्केटमध्ये खराब कांद्याची आवक वाढलेली आहे नवीन कांद्याची, आणि त्यामुळे कदाचित बाजारभाव सुद्धा वाढत चाललेला आहे असं त्यांचं म्हणणं म्हणणं आहे. त्यांचं अजून काय म्हणणं आहे ते व्हिडिओच्या शेवटी ते बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवट कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे, वारंवार सांगत आहे आपण. आणि जे कोण शेतकरी नवीन आहेत आपल्या चॅनलवरती त्यांना विनंती करतो चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. उद्या आपण सोलापूर मार्केटमधून व्हिडिओ लाईव्ह करणार आहे, म्हणजे लाईव्ह लिलाव दाखवणार आहे ठीक दहा वाजता. तर जे कोण शेतकरी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि उद्या ठीक दहा वाजता आपल्या चॅनलवरती भेट द्या. आणि तुम्हाला उद्याचं जे काही लिलाव आहे ते दाखवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आणि चांगल्या रीतीने कोणत्या कांद्याला कसा बाजारभाव भेटला या सर्व गोष्टी आपण डिटेलमध्ये उद्या सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद. आणि हा ऑडिओ ऐकून जावा. धन्यवाद.
बोलो सुधार भाई.
लो, क्या चल रहा है?
हाँ, थोड़ा टाइट हो गया, तीन रुपए.
तीन रुपए टाइट है.
हाँ, दो हजार हुआ, सोलह सौ से दो हजार हुआ.
अच्छा अच्छा, क्या आवक क्या थी?
आवक कम हो गया, चालीस गाड़ी हो गया.
डायरेक्ट डेढ़ सौ गाड़ी से चालीस गाड़ी, कैसा क्या?
क्या है तुम्हारा मालूम, तुम्हारा भगवान है, महाराष्ट्र का भगवान है, मेरा क्या मालूम है?
<laughs> हमारा माल आना कम हो गया है क्या?
इधर बहुत कम हो गया, फोर्टी फाइव फिफ्टी बिलो, पचास गाड़ी कम है, पचास गाड़ी से पांच गाड़ी कम है.
अच्छा अच्छा, यहाँ बारिश चालू है ना उधर, क्या बारिश का क्या हालचाल है?
इधर भी बारिश है जी, बहुत है.
नया माल का क्या हाल है?
नया माल का आ रहा, नया माल दस गाड़ी आ रहा डेली, नया माल है ज्यादा आ रहा और महाराष्ट्र का पुराना गाड़ी कम हो गया कहीं कुछ ऐसा.
यहाँ अभी क्या है, वो निर्यात के आ, होने वाला है ना, उसकी वजह से अभी स्टॉप है और कैसा बारिश भी हो रही ना, इधर भी हमारा लोकल मार्केट में आवक कम हो गई है.
बांग्लादेश में चालू हो गया बोल रहा.
अभी चालू नहीं हुआ, अभी होगा इस हफ्ते में लास्ट तक.
कब होता?
इस हफ्ते के लास्ट तक हो जाएगा.
अच्छा, बढ़ता रेट?
हाँ, बढ़ेगा ना, बढ़ेगा ना अभी. उसकी वजह से तो थोड़ा पर आज तुम्हारा उधर बढ़ा है तो तीन रुपए टाइट है बोले तो हलो हलो हो जाएगा ये भी. और अ, म, बारिश की वजह से नया प्याज का क्या परिस्थिति है तुम्हारे उधर?
बारिश में आ रहा माल अच्छा, गंदा माल आ रहा, नया माल.
गंदा मे, मेरे को एक वीडियो आया था, बहुत बारिश है वो दिखा रहा था उसमें, सही है क्या?
बारिश बहुत बारिश है जी, बहुत बारिश है. क्या हुआ, नया माल में पूरा डैमेज आ रहा.
अरे बाप रे बाप, मतलब आगे प्याज का रेट बढ़ेगा.
बढ़ेगा चाहिए, तुम्हारा मालूम है, इधर देखे तो डेली एक रुपये दो रुपये बढ़ रहा.
डेली एक दो रुपए बढ़ रहा है ना, अच्छा अच्छा अच्छा.
वही तुम्हारा के मालूम है ना, क्या है महाराष्ट्र में क्या चल रहा बोल के बोल रहा हूँ मैं.
नहीं नहीं, महाराष्ट्र में क्या है है प्याज बहुत सारा. क्या है कि अभी अभी किसानों का जो अ, चाड़ है वो फोड़ रहे तो अभी अ, खराब माल ज्यादा वो भी निकल रहा है, खराब माल.
हाँ,
दस पैकेट में एक दो मा- जो है ना वो एक दो पैकेट खराब माल निकल रहा है.
अच्छा अच्छा अच्छा, हाँ हाँ.
हम्म, वो भी प्रॉब्लम है हो गया किसानों का.
माल ज्या- ज्यादा है ना?
है, माल ज्यादा है, लेकिन अभी क्या है, अभी न्यूज की वजह से बांग्लादेश का निर्यात है ना, उसकी वजह से भी त- ठहरे हुए हैं और बारिश की वजह से भी निक, नहीं निकाल रहे ना अभी प्याज.
हाँ, वो- वही वही सोच रहा हूँ, बांग्लादेश का स्टार्ट चालू है तो रेट बढ़ता बोल के
हम्म, रुक रहे अभी.
रुक रहे. आता है, कब लेके आता?